ठाण्यातील घंटाळी येथील ब्राह्मण शिक्षण मंडळ इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी रॅली काढून झाडे लावा देश वाचवा असा संदेश दिलाय. पृथ्वीवर ग्लोबल वॉर्मिंगने तापमानामध्ये प्रचंड वाढ होताना दिसत आहे. पाऊस कमी पडत आहे. ऑक्सिजनची कमतरता निर्माण होऊन विविध आजार आता वाढत चालले आहेत. यासाठी एकच पर्याय आहे, तो म्हणजे वृक्षारोपण करणे आणि त्यांचं संवर्धन करणे, तर येणाऱ्या पिढीला वाढत्या तापमानाचा सामना करावा लागणार नाही. यासाठी ठाण्यातील घंटाळी येथील ब्राह्मण शिक्षण मंडळ इंग्लिश मीडियमच्या स्कूलच्या विद्यार्थ्यांनी कृषी दिनानिमित्त रॅली काढून झाडे लावा देश वाचवा असा संदेश दिला. यामध्ये शाळेचे विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी, शिक्षक रॅलीमध्ये सहभागी झाले होते. शाळेतून निघालेली ही रॅली घंटाळी परिसरातून फिरून पुन्हा शाळेमध्ये संपली. या ठिकाणी मुलांनी वृक्षारोपण करून सर्वांनी झाडे लावा देश वाचवा असा संदेश त्यांनी सर्वांना दिला आहे.
या या हळूहळू. Save tree, save tree. आणि.
ब्राह्मण शिक्षण मंडळाच्या इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेजतर्फे कृषी दिनानिमित्त आम्ही झाडे वाचवा झाडे वाचवा ही फेरी अ, काढलेली आहे. कारण अ, तुम्ही बघतच असाल की भरपूर पाऊस पडतोय, तरी सुद्धा उष्णता भरपूर आहे. तर त्यामुळे मुलांमध्ये झाडे लावण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी आम्ही फेरी आयोजित केलेली आहे.